इयत्ता सहावी मराठी चौथी कविता आहे गवतफुला रे गवतफुला. या कवितेचा स्वाध्याय आज आपण पाहूया. प्रश्न पहिला, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ कवितेतील मुलाची गवतफुलाशी कुठे व कशी भेट झाली? उत्तर, मुलगा आपल्या मित्रांबरोबर माळरानावर पतंग उडवत होता. अचानक त्याने गवतावर डोलणारे एक इवलेसे गोजिरवाणे गवतफूल पाहिले. अशा प्रकारे मुलाची गवतफुलाशी माळरानावर भेट झाली. आ गवतफुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला? उत्तर, गवतफुलाला पाहून मुलगा आकाशातला पतंग विसरला, सोबतच्या मित्रांना विसरला. ई कवयित्रीने गवतफुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन कसे केले आहे? उत्तर, गवतफुलाच्या दोन्ही बाजूंना हिरवी नाजूकशी रेशीम पाती आहेत. एक पाकळी निळी आहे व त्याचे झगमगणारे पिवळे पराग आहेत. गवतफुलाच्या तळाशी आणखी एक सुंदर लाल पाकळी खुलली आहे. ई गवतफुलाला लहान होऊन कोण कोण भेटायला आले आहे? उत्तर, वारा लहान होऊन गवतफुलाशी खेळायला आला आहे. रात्रही त्याच्यासाठी लहान होऊन अंगाई म्हणते आहे. उ गवतफुलासोबत राहून मुलाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत? उत्तर, गवतफुलाची गोजिरी भाषा शिकून त्याला गोष्टी सांगायच्या आहेत. गवतफुलाचे खेळ शिकून त्याला जादू शिकवायची आहे. आभाळाकडे हट्ट करून त्याच्यासोबत खाऊ खायचा आहे. गवतफुलासारखे कपडे घालून फुलपाखरांना फसवायचे आहे. दुसरा प्रश्न आहे, तुम्हाला फुलपाखरू भेटले तर तुम्ही त्याच्याशी काय संवाद साधाल? तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, हे फुलपाखरा, तू सुंदर आहेस. दिवसभर काय करतोस? मित्र आहेत का? घरी कोण कोण आहेत? रात्री कुठे झोपतोस? मला तुझ्याशी मैत्री करायची आहे. प्रश्न तिसरा, खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. अ तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो. उत्तर, पाहून तुजला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. आ मला तुझ्यापेक्षाही लहान व्हावेसे वाटते. उत्तर, मलाही वाटे लहान होऊनी तुझ्याहूनही लहान रे. ई तुझी गोजिरी भाषा शिकून तुला गोष्टी सांगाव्या. उत्तर, तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुजला सांगाव्या. ई तुझ्यासारखे रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावे. उत्तर, तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे.
चौथा प्रश्न आहे, या कवितेत गवत फुलाचे वर्णन करताना कोणाला कोणते रंग वापरले आहेत ते लिहा. उदाहरणार्थ रेशीमपाती, रेशीमपातीला हिरवा रंग वापरला आहे. आता पाकळी, पाकळीसाठी निळा रंग आला आहे. पराग, परागासाठी पिवळा आणि तळीची पाकळी त्याच्यासाठी लाल रंग वापरला आहे. पाचवा प्रश्न आहे, गवत फुले व इतर फुले यांचे निरीक्षण करा, त्यामधील साम्य व भेद लिहा. उत्तर, साम्य, दोन्ही फुले आहेत आणि त्यामुळे नाजूक व सुंदर दिसतात. भेद म्हणजे फरक, गवत फूल गवतावर तर इतर फुले वेलींवर किंवा झाडांवर जन्मतात. गवत फुलाची कुणी जोपासना करत नाही, इतर फुलांची जोपासना करतात. गवत फुलांना सुगंध नसतो, इतर फुलांना सुगंध असतो. प्रश्न सहावा, सळसळ यासारखे आणखी शब्द लिहा. उत्तर, सळसळ हा आवाजदर्शक शब्द आहे, त्यासारखे आणखी आवाजदर्शक शब्द इथं लिहिले आहेत. खळखळ, झुळझुळ, किलबिल, चिवचिव, थरथर, फडफड, धडधड, गडगड, चमचम, टपटप, कडकड. खेळूया शब्दांशी मध्ये अ आहे, समान अर्थाचे शब्द लिहा. गीत, गीतचा समानार्थी शब्द गाणे, रात्रचा रजनी, आभाळचा आकाश आणि वाऱ्याचा पवन. आ रंगरंगुल्या, साणसाणुल्या, निळनिळुली यांसारखे शब्द शोधा व लिहा. हे पुनरावृत्ती होणारे शब्द आहेत, त्यासारखे आणखी शब्द आपण लिहिले आहेत. सोनसोनुल्या, लाज लाजिरी, लाड लाडुल्या, गोज गोजिरी. ई गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द शोधून आकृतीत लिहा. रंगरंगुल्या, साणसाणुल्या, सुंदर रंगकळा आणि झुलता झुलता हसणारे हे शब्द गवत फुलाचे वर्णन करतात. सोनालीप्रमाणे आपणही खाली दिलेल्या कवितेच्या ओळी पूर्ण करूया. कवितेच्या ओळी आपल्याला इथं पूर्ण करायच्या आहेत. पहिली कविता आहे, माझी शाळा म्हणते खेळ खेळा, वेळ काळ तुम्ही नियमित पाळा. आपण पूर्ण केले. पुढं, पुस्तक वाचा, ज्ञान मिळवा, जीवन तुमचे सुंदर बनवा. दुसरी कविता आहे, जाऊ जंगल सफारीला, पाहू आनंदे निसर्गाला, वेगवेगळे प्राणी दिसती, फुलपाखरे तेथे फिरती.